रवींद्र धंगेकरांसाठी राहुल गांधींची पुण्यात सभा होणार आहे. काँग्रेसचे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर. राहुल गांधी मे महिन्यात पुणे दौऱ्यावर असतील. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राहुल गांधी पुण्यात येतील आणि ही सभा घेतील. पुणे ही काँग्रेसच्या देशभरातल्या काही महत्त्वाच्या जागांपैकी एक आहे. दिग्गजांनी याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. सुरेश कलमाडी हे काँग्रेसचा झेंडा लोकसभेत फडकवणारे पुण्यातले शेवटचे खासदार म्हणावे लागतील, कारण त्यानंतर सलग दोन टर्म्स ही जागा भाजपकडे राहिलेली आहे. ज्ञानेश्वर चौतमल आपले प्रतिनिधी पुण्याहून आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, राहुल गांधी येत आहेत, ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी सुद्धा असणार आहेत पुण्यामध्ये सभा घेत आहेत, त्याचप्रमाणे राहुल गांधी मे महिन्यात येत आहेत. काय सांगाल या समीकरणांबद्दल?
बरोबर आहे. एकोणतीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी पुणे दौऱ्यावर आहेत आणि त्यानंतर काही दिवसांनी तीन तारखेला राहुल गांधी रवींद्र धंगेकरांच्या प्रचारासाठी पुणे दौऱ्यावर येणार असल्याची माहिती आहे. पुण्यात त्यांची सभा पार पडेल, रोड शोचं देखील आयोजन केलं जाईल अशा पद्धतीची माहिती मिळते. भाजप दोन वेळा या ठिकाणाहून निवडून आलेली असताना यंदा मात्र काटेकी टक्कर पुण्यात पाहायला मिळते. भाजप आणि काँग्रेसमध्ये इथे लढत होते आणि काँग्रेसकडून जोरकसपणे प्रयत्न केले जातात की कशा पद्धतीनं प्रचार करायचा आहे, कशा पद्धतीनं मतदान वाढवायचं आणि ही जागा जिंकायची यासाठी म्हणून प्रियंका गांधी यांचाही दौरा होणार आहे. पण तत्पूर्वी राहुल गांधी तीन तारखेला पुण्यात येणार हे नक्की आहे.
हम्म धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.